आपण नंदुरबारच्या भद्रकाली या मंदिरात आलो आहोत. या मंदिराचा खरा संबंध इंदोरच्या राजगादीशी येतो, कारण की ज्या वेळेला अहिल्याबाई होळकर यांचं जेव्हा राज्य होतं आणि त्यांच्या जो सरसेनापती होते तुकोजीराव होळकर, या तुकोजीराव होळकरांना मा मालवण म्हणून जो एक प्रांत आहे तो तो त्यांना देण्यात आलेला होता आणि त्यांच्या आधिपत्याखाली हा खानदेश नंदुरबार हा त्यांच्या मुलखामध्ये येत होता. आणि म्हणून अहिल्याबाई होळकरांच्या राज्यामध्ये या देवीची विशेष पूजेची काळजी घेतली जात होती. याचा इतिहास याच्या बखरीमध्ये नोंद आढळून येतात. अशा पद्धतीचे एक त्यांनी लिखित तु तुकोजीराव होळकरांनी एक लिखित हे दिलेलं आहे प्रमाण. आणि अठराशे पंचवीसमध्ये हे मंदिर पाताळगंगाच्या तीरी म्हणजे तुमच्या कोकणी हिल जो परिसर आहे त्या परिसरामध्ये हे मंदिर होतं अशी एक नोंद बी आढळते. त्याच्यानंतर ह्या मंदिराचं स्थलांतर झालं आणि एक भुईकोट किल्ला म्हणजे जुनी कचेरी आपण म्हणतो त्या जुन्या कचेरीमध्ये ह्या मंदिराची पुनर्स्थापन करण्यात आली. आणि ह्या मंदिराच्या त्यावेळेला त्या काही कालावधीमध्ये जो काही उद्रेक झाला आणि नंतर ते मंदिर परत सोनार गल्लीमध्ये बाबा गणपतीच्या रोडवरती आणण्यात आलं. आणि म्हणून त्यावेळेला अठराशे पंचवीसमध्ये या मंदिराची देखभाल व्हावी, पूजा अर्चा व्हावी म्हणून अहिल्याबाई होळकरांच्या संस्थेने याची आर्थिक तरतूद केली. दिवाबत्तीसाठी पैसा जो लागेल, या पूजेला अर्चेला जो पैसा लागेल, घीला जो पैसा लागेल, म्हणून आजही सरकारच्या दप्तरीमध्ये एकोणतीस रुपये पैसे नोंद ट्रेजरी ऑफिसमध्ये आजही या मूर्तीची नोंद करण्यात आलेली आहे. आणि म्हणून ह्या प्राचीन मूर्ती म्हणजे अठराशे पंचवीसच्या आधीची ही मूर्ती आहे आणि ही भद्रकाली आहे. भद्र म्हणजे शांत. दोन मूर्ती आपल्याला दिसत आहेत, एक लाल आणि एक काळी, कारण की ही महिषासुरमर्दिनी याला म्हणतात. ज्या वेळेला महिषासुराला वध करायचा होता, ही मूर्तीला जेव्हा वध करायचा होता त्यावेळेला ब्रह्म ब्रह्मदेवाने महिषासुराला वरदान दिला होता किंवा तुझा जो मृत्यू आहे त्या पुरुषाच्या हातून होणार नाही. आणि म्हणून महिषासुराने प्रचंड हैदोस घातला, अख्ख्या देव लोकांना ताब्यात घेतलं आणि देव त्रस्त झालेत. आणि त्यावेळेला असा निर्णय घेण्यात आला की बुवा शंकराने निर्णय घेतला की ज भवानी जी आहे, माझी जी भवानी आहे, तिला प्रकट करावी. आणि म्हणून हे तेजस्वी स्वरूपाने प्रकट केलेली ही भवानी माता आहे. आणि या भवानीने त्या महिषासुराचा वध करण्यासाठी प्रगट झाली. आणि त्या या जेव्हा जी प्रगट झाली तर त्यावेळेला असंख्य शरीरातनं अत्यंत सुगंध द्रव्य पसरले आणि त्या सुगंध द्रव्य पसरल्याने झालं काय की त्या महिषासुराला वाटलं की इतकं सुगंध सेंट कुठून येतोय येतोय म्हणून तो वश झाला. आणि जेव्हा त्याच्या गणांना त्यांनी पाठवलं आणि सांगितलं मूर्ती अत्यंत, अरे ही जी स्त्री आहे फार सुंदर आहे, देखणी आहे, हिच्याशीच लग्न करायला पाहिजे तुम्ही. आणि महिषासुराने लग्न करण्याचा घाट त्या देवीशी हे केला, कारण की त्याला माहिती होतं की मला पुरुषाचा हातून मृत्यू नाही, स्त्रीच्या हातून मृत्यू आहे. हे तो विसरला होता की स्त्री स्त्रीच्या हातून त्याला मारणं हे तो विसरला, कारण की त्याने वर जो मागितला तो पुरुषाच्या हातून माझा वध होऊ नये म्हणून. म्हणून या देवीने प्रगट झाली आणि महिषासुराला सांगितलं की ठीक आहे, मी तुझ्याशी विवाह करायला तयार आहे, परंतु एक गोष्टीची आहे की तुला माझ्याशी युद्ध करावं लागेल, मी लोक लोक पृथ्वीवरची नाही. आणि जेव्हा महिषासुराने त्यांच्या जगदंबेचं प्रचंड युद्ध झालं आणि महिषासुराला तर त्या अवगत होत्या सर्व विद्या, त्यांनी हत्तीचं स्वरूप धारण केलं, सिंहाचं स्वरूप धारण केलं. पण ज्या वेळेला अष्टभुजा म्हणतात तिला, अष्टभुजा म्हणजे अठरा भुजा आहेत. अठरा भुजा म्हणजे का आहेत त्याचा एक इतिहास आहे. अठरा भुजा याच्यासाठी आहेत, शंकर विष्णू जेवढे बी देवगण आहेत यांना महिषासुराने हरवलं होतं आणि त्या सर्व शस्त्र मातेने हातात घेतले आणि त्या महिषासुराचा वध केला. आणि म्हणून अत्यंत संतापजनक एक ती क्रोधित असलेली ही लाल मूर्ती आहे आणि भद्र म्हणजे शांत झालेली काळी मूर्ती आहे. असे एक दोन स्वरूपाच्या या मूर्त्या आहेत. या तंत्र मंत्र जंत्र वशीकरण याला करण्यासाठी सुद्धा या कालिकेचा उल्लेख होतो. आणि तो आपण कालिकेचा उल्लेख कधी पाहिला असेल तर एका जीभ काढलेली बी एक कालिका आहे, पण त्याचा एक इतिहासच वेगळा आहे.